मी फक्त 2-3 ॲडिशन करू इच्छितो. ITI एक वेळी ITIचा फार व्हॅल्यू होता, ITIचे शिक्षणचा फार व्हॅल्यू होता. मागच्या 15-20 वर्षामध्ये त्यामध्ये आपण योग्य विषयाच्या चेंजेस केले नाही, मशिनरी आणली नाही, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट केले नाही, टीचर्सने प्रशिक्षण पण नाही दिले. त्या कमीतून आपण कुठे कुठे आपण आपला प्रोग्रेस थांबली. आता माननीय देवेंद्रजीचे म्हणण्याप्रमाणे आपण अतिशय गतीने जे काही झाला ते झाला, पण आता पुढे कसं जायच्या यासाठी आम्ही सर्व पावले उचललेले आहे. ITची का मॉडर्नायझेशन त्यामध्ये आहे, नवीन कोर्सेज आहे, न्यू एज कोर्सेज आहे, ट्रेन the teachers आहे, नवीन तिथे ITIमध्ये हँगर शेड उभे करायचे आहे, नवीन टीचर्सची भरती आहे, प्रमोशन्स आहे, असे सर्व काही आपण एकच वेळा सुरू केलेलं आहे. आपण ITIचे वेळशिवाय लहान कोर्सेस, शॉर्ट टाईम कोर्सेस पण सुरू करणार आहे. ऑल आउट महाराष्ट्रामध्ये एकही मुला मुली ज्यांना काही ITIचे शिक्षण पाहिजे किंवा ते टेक्निकल शिक्षण पाहिजे त्यांचे कमी राहणार नाही, असा आमचा उद्देश आहे. 2 वर्षामध्ये आम्ही हा उद्देश गाठू. असं आहे की मी सकाळी सिम्बोसिस स्किल युनिव्हर्सिटीमध्ये होतो, तर त्यांचे प्रिन्सिपल मजुमदार मॅडमने मला सांगितलं की मध्ये एक कमिटी त्यांच्या नेतृत्वामध्ये गठीत झाली. तर कमिटीची फार मोठी फाइंडिंग आहे, 10-12 फाइंडिंग्स आहे. त्यामध्ये एक फाइंडिंग काय होती की सर्वांना माहिती आहे की ITIमध्ये शिक्षण घेतला तर जास्त फायदा होईल, तरी पण लोक ग्रॅज्युएशनमध्ये जातात, ITIमध्ये येत नाही, पॉलिटेक्निकमध्ये येत नाही. कारण काय? तो कारण जे आहे, ITI technical कोर्सेसचे प्रती लोकांच्या समाजाच्या बघण्याचा जे हेतू आहे, बघण्याचा जे तरीका आहे, त्यामध्ये ITIची व्हॅल्यू कमी झाली आहे, टेक्निकल शिक्षणाची कमी झाली आहे. ॲक्च्युअल तर ते उलटा झाला पाहिजे होता. जे ITIमध्ये आहे, जे टेक्निकल ज्ञान त्यांना जास्त महत्त्व मिळायला पाहिजे होता, पण असं आपल्या देशामध्ये नाही आहे. आपल्या देशामध्ये लेबरचे प्रती सन्मान कमी आहे. आपण आपल्यामध्ये सर्व कधी न कधी विदेशामध्ये पण फिरायला जातो. आपण लंडनमध्ये गेले, जेवणासाठी बसले, आपल्या बरोबरमध्ये आपण काचमध्ये बघू शकता एक गाडी आली, गाडीमध्ये 2 लोक उतरले, त्यांच्या कपड्यामध्ये चुना आहे, रेती आहे, सिमेंट आहे, ते आपल्या बरोबरची टेबल घेता, चांगलं जेवण ऑर्डर करता, टिप पण ठेवता आणि गाडीमध्ये जाता. आपल्या कधी मनामध्ये येत नाही की कसा हॉटेल आहे. आपला यामध्ये कुठे आपण बसला, असा काही कामगार आपल्याकडे बघून आपल्याकडे बसून जेवण घेतला तर आपल्या मनामध्ये कधी कधी येतो, अरे हा हॉटेल कसा आहे. हा सत्य आहे की नाही? हा लेबरच्या प्रती सन्मानची कमी आहे, हा आपली फार मोठी अडचण आहे. माननीय नरेंद्रभाई मोदीने त्या कारणात 2014मध्ये स्किल डिपार्टमेंट सुरू केला. आपल्याकडे सर्वात मोठा युवा आहे, पण जोपर्यंत त्यांनी स्किल देत नाही तोपर्यंत ते आपण ते लाईनिंगमध्ये ते प्रोग्रेसची लाईनमध्ये ते सहभाग घेत नाही. तो स्किल डिपार्टमेंट माननीय देवेंद्र फडणवीसजीने 2015मध्ये महाराष्ट्रामध्ये सुरू केला. आत्ता स्किल डिपार्टमेंटमध्ये आम्हालाकडे 1200 करोड रुपये वर्ल्ड बँकने दिले, 4200 करोड रुपये मित्राकडून ADB बँकने दिले, 100 ITIचे सेंट्रल गव्हर्नमेंटने ॲडॉप्शनमध्ये आम्हाला फंडिंग करणार आहे. त्याशिवाय आमच्याकडे 3% फंड हे DPDCचे आमच्या इथे 307 करोड रुपये आहेत. मी अशासाठी सांगतो की आमच्याकडे फंडची कमी नाही. तर काय करायचं, तर आम्ही सर्व 6 न्यू एज कोर्सेस सुरू केला आहे, आम्ही पार्ट टाईम कोर्सेस सुरू केला आहे, आम्ही नवीन शेड उभे करत आहे, आम्ही प्रत्येक ITIमध्ये रिनोव्हेशन करून इन्फ्रास्ट्रक्चर इम्प्रूव्हमेंट करत आहे, आम्ही प्रायव्हेट लोकांना आमच्या बरोबर घेत आहे, आम्ही जे वॅकेन्सी आहे त्यामध्ये जे तासिका तत्व लोक आहेत त्याने त्यांच्या एक्झाम येऊन त्यांच्या पण आपल्याकडे घेत आहे. एक वर्षामध्ये आमची अशी अपेक्षा आहे की आम्ही असे तयार करू की ज्यांना काही म्हणजे ITI हळूहळू पूर्व स्थितीमध्ये जाईल आणि 5 वर्ष जी आम्हाला मिळाला तो 5 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये एकही विद्यार्थी, युवा युवती ज्याने काही एम्प्लॉयमेंट करायचे असेल, सेल्फ एम्प्लॉयमेंट करायचे असेल, नोकरी करायची असेल, त्याने काही टेक्निकल ज्ञानमध्ये ते कमी राहणार नाही. आपल्याकडे जॉबची कमी आहे महाराष्ट्रामध्ये नाही आहे. प्रत्येक कंपनीमध्ये एक HR department असतात, त्याचं काम काय, ते मुला मुली शोधतात. तर जॉबची कमी आहे का? पण ते आपल्या मुली मुलींना जॉब मिळत नाही. कुठे कुठे भारतात मुला मुली येतात ते जॉब घेतात. आपल्या मुला मुलींनी टेक्निकल जॉबच्या प्रती, लेबरच्या प्रती सन्मानची भावना आली तर आपले प्रत्येक मुला मुलीने काम मिळेल. हा उद्देश तो आमच्या डिपार्टमेंट काम करत आहे. आज भाजपाची मिटिंग आमची फार चांगली मिटिंग झाली. एकही कुठेही कोण्या विरोधामध्ये काही शिकायत नव्हती. सर्व पूर्णतः चांगला सामंजस्य होता. युतीच्या सामंजस्य पण चांगला आहे. तुम्ही बघू शकता, आम्ही सर्व युतीचे लोक इथे बसलेले आहे. आणि ते इलेक्शनमध्ये पण आम्ही पुढच्या सर्व महापौर आणि सर्व लोकल इलेक्शन आम्ही जिंकू असा आमचा विश्वास आहे. माझ्या बोलणं झाला, तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असेल तर स्वागत आहे.